15 ते 20 दिवसाची सुट्टी हा.
अरे ते सोड, काय करायचं काय?
काय करायचं, तुला जे करायचं ते कर. तू काय म्हणतेय? आणि त्यातली मी फक्त एवढीच क्लिप टाकणार आहे. ते होणार एवढा मोठा व्हिडिओ.
रात्रीचे बरोबर 11:45 वाजता ना हा शूट करायला घेतला होता. आता तुम्ही म्हणाल की सचिन दादा फक्त 2 दिवसासाठी आले होते आणि तू किती व्हिडिओ शूट केले. तर हो, माझ्याकडे जेवढे पण पेंडिंग साडीचे कोलॅबरेशन होते ना, तर त्याच दरम्यान मी शूट केलेले आणि रात्रंदिवस एक करून खरं तर मी मेहनत घेत असते. आणि खरं तर ना माझे जेवढे पण पॉझिटिव्ह व्ह्युअर्स आहेत ना, ते मला इतकं सपोर्ट करतात, त्यामुळे मला आणि उत्साह येतो. तर म्हणजे ही गोष्ट ना मला खरंच शेअर करायची होती तुम्हाला की सचिन ह्या व्हिडिओमध्ये असणार हे आमचं बिलकुल पण ठरलेलं नव्हतं. त्याला उद्या जायचं होतं, म्हणजे ह्या दिवशी ज्या दिवशी मी हा व्हिडिओ शूट केला ना, त्याच्या नेक्स्ट डेला त्याला दुपारून जायचं होतं पुण्याला. त्याची 2 दिवसाची सुट्टी आज पूर्णपणे संपलेलीच होती. उद्या दुपारून तो जेवण करून निघणार होता. तर मी रात्रीच प्लॅन केला, म्हटलं आपण असा साडीचा एक रील पोस्ट करायची, कारण ही साडी आपल्याला मिळाली होती परिधान क्रिएशनकडनं, तशी ऑनलाईन पण अवेलेबल आहे. तर मी तुम्हाला ह्याची ऑनलाईन लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, ठीक आहे. पण हे सगळं शूट करत असताना किती तामझाम असतोय बघा तुम्ही. फक्त चहा करायचा आणि मला बरोबर पाऊण तास लागला चहाची रील शूट करण्यासाठी. कॅमेरा ॲडजस्ट केला, मग पुन्हा मग तुम्ही पाहू शकताय किती अँगल चेंज होत आहेत ना व्हिडिओ शूट करत असताना. आता इकडं ट्रायपॉड ठेवलेला आहे, पुन्हा आता चहापत्ती टाकताना जरासा शूट घेतला आणि पुन्हा मग तिथेच चहापत्ती थांबवली आणि कॅमेरा पुन्हा डोक्यावरती असा लावला. म्हणजे मला हे खूप लोकं विचारत होते की ताई तू शूट कसा करते ते सांग. तर माझ्याकडं 2 ट्रायपॉड आहे आणि मी ते यूज करते शूट करण्यासाठी. सध्या तर माझा एकच फोन वापरते, कारण मी 2 फोन वापरायचे शूटिंगला, म्हणजे दोन्हीकडनं फुटेज शूट व्हायचे, पण तो आता खराब झाला आहे. तर मी आता बहुतेक 1-2 महिन्यात फोन घेणारच आहे. तर सध्या मी जो फोन वापरते तो OnePlus 12 आहे, जो मी किती 68 का 69 थाउजंडला घेतला होता जेव्हा तो नवीन लॉन्च झाला होता. आता ह्याला 6 महिने होत आहेत. तर असं आहे. हे सगळं शूट करणं इतकं डिफिकल्ट पण नाही आहे, पण इतकं सोपं पण नाही आहे. तुम्ही बघताय की किती अँगल चेंज होत आहेत. अशा पद्धतीने मी 2 कप चहा ठेवला होता आणि मी ठरवलं होतं की साडीचा व्हिडिओ आपण डान्स करून रील करण्यापेक्षा ना असा मिनी व्लॉग शेअर करूया. तर आणि हां, एक कमेंट आली होती की ताई हे तुझं मंगळसूत्र सोन्याचं आहे का? तर हो, हे माझ्या लग्नातलं गंठण आहे, शॉर्ट गंठण, जे माझ्या सासूबाईंनी केलेला लग्नात माझ्या. तसं माहेरच्यांनी करायचं असते, पण काही कारणास्तव सासूबाईंनीच केला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे 2 कप मी जे चहाचे गाळते आहे ना, तर हे जे ग्लासेस आहे ना, हे माझी जे जाऊबाई आहे ज्या न्यूझीलंडला असतात, त्या सुट्ट्यांमध्ये आल्या होत्या गडहिंग्लजला, ठीक आहे. त्या दरम्यान आम्ही दोघींनी 6-6 घेतल्या होत्या. त्यांना पण ना असं गावाकडच्या गोष्टी, चिनी मातीच्या ज्या गोष्टी असतात त्या फार आवडतात. तर त्या न्यूझीलंडला घेऊन गेल्या काही भांडी चिनी मातीचे आणि एक काही 6 ग्लासेस मी ठेवून घेतले होते, पण त्यातले आता माझ्याकडे फक्त आणि फक्त 2 उरलेत. एक मी माझं कन्सेप्ट काय ठरले होते माहिती शूट करताना, एक ग्लास हा माझ्या व्ह्युअर्ससाठी आणि एक ग्लास हा माझ्यासाठी असं, कारण सचिन त्याच्या त्याच्या कामात बिझी होता, त्याला काही मेल वगैरे करायचे होते. 2 दिवसाचे जे काय पेंडिंग कामं होते आलेले ऑनलाईन ते सगळं तो करत होता. मी त्याला म्हटलं की माझं मी शूट करते, थोडासा वेळ दे मला, म्हणजे आम्ही गप्पा गप्पा मारायचा प्लॅनिंग होता, पण मग ते पण माझं कामसुद्धा तेवढंच इम्पॉर्टंट होतं. तर मध्येच चहाच्या वासाने सचिन किचनमध्ये आलं आणि मग हे झालं.
ते तरी ये ना. लास्ट.
हां, काय करायचं?
इकडं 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 तर म्हणजे नक्की काहीच नको टाकू, फक्त एक ग्लास संपलेला चहा.
हम्म. हम्म. आणि
हं. ते लांब मी लांब झाले का?
हम्म. काय करायचं?
फ्रेम मध्ये तरी आलं पाहिजे. योगिता इथे ये, म्हणजे नाही का आता येतोय ना छान. थोडंसं इकडे, थोडंसं इकडे अशी हो, किंवा थोडीशी इकडनं पण घे असं बॅक साईड. तर मी काय म्हणते, आणि त्यातली मी फक्त एवढीच क्लिप टाकणार आहे. ते होणार एवढा मोठा व्हिडिओ, पण त्यातली एवढीच क्लिप टाकणार आहे. तिकडं नको, इकडं माझ्याकडे बघ, म्हणजे ते बॉन्डिंग वाटतं. अरे असं होणार, टर्न होणार, turn. Forget about camera, forget about camera.
काय करायचं?
ठीक आहे, मी काय म्हणते, जस्ट इमॅजिन की तुला 15 ते 20 दिवसाची सुट्टी मिळालेली आहे.
अरे ते सोड, काय करायचं काय
हा, काय करायचं तुला जे करायचं ते कर, तुझं तुझं.
चेअर्स करूया आपण.
चेअर्स. आणि
आणि तुला खाऊ घाल.
तू काय तुझं आहे. किती हा स्ट्रगल आहे भाऊ. तिकडे ये. ए भाऊ, माझी साडी नको खराब करू. हा. कसं? अरे.
तशी ही रील खूप लोकांना आवडलेली आहे. मी ऑलरेडी पोस्ट केली आहे बहुतेक एक आठवड्यापूर्वी आणि खूप लोकांना आवडली. ते मला म्हणत होते की ताई अशा पद्धतीचे पण व्हिडिओ करत जा. पण मंडळी खरंच मला ना असं म्हणजे होत नाही, मिनी व्लॉगमुळे ना, मिनी व्लॉग डेली व्लॉगमुळे मला असे व्हिडिओज करायला होत नाही. आणि ही साडी जर तुम्ही म्हणाल ना तर खरंच खूप सुंदर आहे आणि ज्यांच्याकडनं मी घेतली ती 1100 रुपयाला देत आहेत, पण जर तुम्हाला घ्यायची असेल ऑनलाईन लिंक मी तुम्हाला देते, तिथे आपल्याला स्वस्तात मिळून जाईल. चला, thank you.